हजार वर्षांचा ऐतिहासिक वारसा आणि अढळ लोकश्रद्धा हे समीकरण पाहायला मिळते वरळीच्या समुद्राकाठी वसलेल्या आई गोल्फादेवीच्या दरबारात. काल ३ जानेवारी २०२६ रोजी वरळी कोळीवाड्यात भक्तीचा महापूर लोटला होता. निमित्त होतं शाकंभरी नवरात्र आणि पौर्णिमा उत्सवाचे. ही केवळ एक यात्रा नव्हती, तर मुंबईच्या मूळ मातीतील संस्कृतीचा जिवंत आविष्कार होता. या प्राचीन मंदिराच्या गाभाऱ्यात सकबा, गोल्फा आणि हरबा या तीन देवींची काळ्या पाषाणातील तेजस्वी रूपे पाहायला मिळतात. कोळी बांधवांसाठी या तिन्ही शक्ती म्हणजे अन्न, समृद्धी आणि सागरी सुरक्षेचा आधार आहेत. पूर्वी या मूर्ती शेंदुराच्या लेपाखाली होत्या, मात्र आता त्यांचे मूळ पाषाण रूप समोर आले आहे. या देवीची सर्वात मोठी ख्याती म्हणजे तिची बोलणारी देवी म्हणून असलेली ओळख. आजही कोळी बांधव समुद्रात मासेमारीला जाण्यापूर्वी किंवा आयुष्यातील महत्त्वाचे निर्णय घेण्यापूर्वी देवीला कौल लावतात. देवीच्या खांद्यावर लावलेले चांदीचे गोळे कोणत्या बाजूने पडतात, यावरून मिळणारा 'हो' किंवा 'नाही' हा संकेत भक्तांसाठी ईश्वरी कौल असतो. इतिहासाचा विचार केला तर हे स्थान १००० वर्षांहून अधिक प्राचीन असल्याचे मानले जाते. १३व्या शतकात राजा बिंबदेवाने या मंदिराचा जीर्णोद्धार करून येथे शाकंभरी नवरात्राची परंपरा सुरू केल्याची शक्यता आहे. बिंबदेवाच्या राजाश्रयापूर्वीपासूनच ही देवी कोळी समाजाची कुलस्वामिनी म्हणून पूजली जात असावी. आज मुंबई हे एक अवाढव्य महानगर बनले आहे. या महानगराच्या वेगामध्ये आणि आधुनिकतेमध्ये अनेक गोष्टी बदलल्या आहेत. मात्र या गजबजाटातही वरळीचा कोळी समाज आपली हजारो वर्षांची संस्कृती, आपले विधी आणि आपल्या पुरातन परंपरा आजही तितक्याच निष्ठेने आणि अभिमानाने जिवंत ठेवून आहे.